नमस्कार मित्रांनो, ओरिजिनलवाला फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. आजचा आपला टॉपिक आहे उन्हाळ्यामध्ये कोंबडी पिल्ले काढते का नाही, तर चला बघूया. कोंबडी उन्हाळ्यात पिल्ले काढते का? तर बघा, कोंबडी उन्हाळ्यात पिल्ले काढते, पण आपल्याला काही मिस्टेक्स आहे ज्या करायच्या नाही आहेत. काय ते बघूया. उन्हाळा असल्यामुळे अंडे लवकर खराब होतात, त्यामुळे अंडे जमा करून कधीच कोंबडी बसवायची नाही. पाच दिवसापेक्षा जास्त दिवसाचे अंडे कोंबडी खाली ठेवायचे नाही. बघा मित्रांनो, कोंबडीला अंड्यामध्ये पिल्ले तयार होण्यासाठी जे टेम्परेचर लागते, वातावरण गरम असल्यामुळे त्यापेक्षा जास्त टेम्परेचर होते आणि अंडे खराब होतात. त्यामुळे कोंबडी खाली कधीच जमा करून अंडे ठेवायचे नाही. आपण उन्हाळ्यामध्ये पाच ते दहा दिवसाचे अंडे जमा करून ठेवतो आणि कोंबडी खाली ठेवतो, त्यामुळे कोंबडी कमी पिल्लं काढण्याची शक्यता असते आणि कोंबडी जास्त पिल्ले काढत नाहीत. आम्ही स्वतःही करून बघितले आहे आणि नंतरच तुम्हाला सांगतो आहे, कारण जोपर्यंत मी स्वतः एक्सपेरिमेंट करत नाही तोपर्यंत मी कोणालाही माहिती देत नाही.
मित्रांनो, तुम्हाला जर उन्हाळ्यामध्ये कोंबडी बसवायची असेल तर ताजे अंडे घ्या. ताजे अंडे म्हणजे तुम्ही एक दोन दिवसाचे अंडे घेऊ शकता. एक दोन दिवसाचे अंडे घेऊन कोंबडी खाली ठेवायचे, कोंबडी जास्त पिल्ले काढण्याची शक्यता असू शकते. तर चला बघूया, आपण जी आपली कोंबडी बसवली होती कडक उन्हाळ्यामध्ये, तिने पिल्ले काढले. तर चला मी तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, हे बघा, आपल्या कोंबडीने पिल्ले काढलेले आहेत. कडक उन्हाळ्यामध्ये सुद्धा कोंबडी पिल्ले काढते, नाही असं नाही. तुम्ही बघू शकता आपल्या झाडाखालच्या सावलीमध्ये कोंबडी कशी चरते त्या पिल्लांना घेऊन. तर तुम्ही झाडे लावले तर अतिउत्तम असतं. उन्हाळ्यामध्ये कोंबडी अशी चरणार आणि ते पिल्लंसुद्धा ॲक्टिव्ह राहणार तुमचे. जर तुमच्याकडे अशी सोय नसेल तर पहिले ती सोय करा आणि नंतरच कोंबडी पालनाला सुरुवात करा. सोय झाल्याशिवाय कोंबडी पालन सुरू करू नका.
बघा मित्रांनो, त्यांना सोय असल्यामुळे ते किती पिल्ले ॲक्टिव्ह आहे आणि ते किती छानपणे चरतात. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.